पन्नास पन्नास किलोची ऐंशी ते नव्वद पोती रांगोळी आम्ही आणली आहे ट्रकमध्ये आणि साडेचारशे किलो कलर पॅकिंग करून आणलेत. लागेल तसं मटेरियल आम्ही काढून घेतो आणि यूज करतो. आता तळावरती आम्ही असा संदेश दिले असे आपण वारीच्या याच्यावरती तर संदेश देतोच देतो, पण आपण समाज प्रबोधनपर संदेश देण्याचा प्रयत्न करतोय रांगोळीच्या माध्यमातून. पण ज्यावेळेस रस्त्याला मी रांगोळी काढते त्यावेळेसला असं वाटतं की नाही का माऊलींची पालखी बरीच लांब आहे, ती किती वेळ लागेल यायला, त्याच्यावरून warkari ती रांगोळी तोडवून चाललेत. पण एखाद्या वेळेस कधीतरी असं पण समाधान मिळतं की कुणास ठाऊक माऊलीच त्या वारकऱ्यांच्या रूपातून ती रांगोळी तोडवून गेले असतील.
धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. पंढरपूरचा आषाढी वारी सोहळा आता सुरू झालेला आहे. सगळं संतांच्या पालख्या या दरमजल करत पंढरपूरकडे मार्गस्थ होतात आणि आता आपण आहोत वाल्हे तळावरती आणि ह्याच वाल्हे पालखी तळावरती जी रांगोळीची सेवा आहे ती सादर केलेली आहे. राजश्री आहेत, त्यांनी ही सेवा सादर सादर केलेली आहे. किती वर्ष झाली तुम्ही ही सेवा करताय?
तेरा वर्ष झाली आपण माऊलींच्या पालखीला सेवा करतो रांगोळीची आणि माझी पूर्ण फॅमिली असते माझ्यासोबत. पहिली माझ्या वडिलांनी आणि मी वारीला सुरुवात केली होती. आता माझे मिस्टर, माझं अडीच वर्षाचा मुलगा, सासूबाई, घरातले सगळे मेंबर्स असतात, माझे दीर, आम्ही सगळेजण येतो पालखीला.
साधारण तुम्ही ही सगळी रांगोळी काढताय, रंग आणता, साधारण किती टन रांगोळी लागते आणि किती वेळ लागतो आणि आतापर्यंत तुम्ही म्हणजे किती ठिकाणी रांगोळी काढत गेले आहे?
पन्नास पन्नास किलोची ऐंशी ते नव्वद पोती रांगोळी आम्ही आणली आहे ट्रकमध्ये आणि साडेचारशे किलो कलर पॅकिंग करून आणलेत. लागेल तसं मटेरियल आम्ही काढून घेतो आणि यूज करतो. कमी पडली रांगोळी तर आम्ही विकत घेतो आणि ती रांगोळी पूर्ण पालखी मार्गावरती काढतो. बेसिकली आता तळावरती आम्ही असा संदेश दिले असे आपण वारीच्या याच्यावरती तर संदेश देतोच देतो, पण आपण समाज प्रबोधनपर संदेश देण्याचा प्रयत्न करतोय रांगोळीच्या माध्यमातून. झाडे लावा, पाणी वाचवा, पोलिसांना सहकार्य करा, परत आरोग्याची काळजी घ्या, परत स्वच्छ वारी सुंदर वारी, आपण हे संदेश रांगोळीच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतोय.
तुम्ही आता ही रांगोळीची सेवा काढली की अशी मोठी आणि एवढी सुंदर अशी तुम्ही रांगोळी काही मिनिटामध्ये काढलेली आहे. हे सर्व पाहिल्यानंतर काही वारकऱ्यांच्या किंवा इथे येणाऱ्यांच्या काही प्रतिक्रिया मिळतात का आणि दाद कसे मिळतात?
ॲक्च्युली आता हे तळावरती काढली इथे, त्यामुळे माऊलींची पालखी तिथे थांबून मग ती आतमध्ये रांगोळीवरून येणार आहे.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
पण ज्यावेळेस रस्त्याला मी रांगोळी काढते त्यावेळेसला असं वाटतं की नाही का माऊलींची पालखी बरीच लांब आहे, ती किती वेळ लागेल यायला, त्याच्यावरून warkari ती रांगोळी तोडवून चाललेत.
पण एखाद्या वेळेस कधीतरी असं पण समाधान मिळतं की कुणास ठाऊक माऊलीच त्या वारकऱ्यांच्या रूपातून ती रांगोळी तुडवून गेले असतील. त्यामुळे आम्ही संकोच नाही करत. आम्हाला जिथे जागा मिळेल, जिथे व्यवस्थित असेल जागा, जिथे मोठा रस्ता असेल तिथे आम्ही रांगोळी काढतो.
आता हे रांगोळी काढणं थोडं खर्चिक काम आहे. तुम्ही पंढरपूरपर्यंत आषाढी एकादशीपर्यंत रांगोळी काढता, सर्व याचं खर्चाचं नियोजन कसं करतात आणि कुटुंबाचा हातभार कसा असतो याच्यामध्ये?
ॲक्च्युली माझी पूर्ण फॅमिली मला सपोर्ट करते. मी प्रोफेशनल आर्टिस्ट म्हणून काम करते. गेली पंधरा सोळा वर्ष झाले मी या करिअरमध्ये काम करते, म्हणजे तसे अठरा एकोणीस वर्ष झाले, पण मी वारीला तेरा वर्ष झाले सेवा करते. पूर्ण फॅमिली तर सपोर्ट करतेच, पण रांगोळीसाठी कसा विषय होतो की भरपूर प्रमाणात रांगोळी लागते. मी एकटी एवढा खर्च करायचं म्हणजे खूप अवघड होतं ते.
करू शकत नाही. बरोबर.
आणि मग सुनील अण्णा शेळके आहेत मावळचे आमदार, महेशदादा लांडगे भोसरीचे आमदार आणि सचिन लांडगे काका भोसरीचे आणि अजित गव्हाणे, असे तीन चारच जण आहेत, त्यांच्याकडूनच फक्त आपण रांगोळीसाठी खर्च घेतो थोडासा, बाकी आपण वैयक्तिक खर्च करतो, का तर आमचाही थोडासा हातभार त्यामध्ये लागला पाहिजे. भरपूर प्रमाणात खर्च येतो, लाखभर रुपयापर्यंत या सगळ्याला खर्च येतो. मी थोडीशीच मदत घेते, बाकीचा खर्च सगळा मी वैयक्तिक करते.
निश्चित रांगोळीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देत ही माऊली रांगोळीची सेवा या माऊलींपुढे सादर करते. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, वाल्हा.